नमस्कार. आजपासून आपण एक नवीन सदर चालू करतोय, ते म्हणजे मुद्द्याचं बोला तीन मिनिटात. <clears throat> म्हणजे फायनान्स सेक्टर विषयी आपल्याला जी काही माहिती तुमच्यासमोर पोचवायची आहे ती रजिस्ट्रेशन संदर्भातली असेल किंवा नियमांसंदर्भातली असेल किंवा <clears throat> त्यातलं जे काही ट्रिक्स अँड टॅक्टिक्स असतात त्या संदर्भातली असेल. सो फार फापट पसारा न लावता जो विषय नेमका आपल्यापर्यंत पोचवायचा आहे तो कमी वेळामध्ये, आपला फार वेळेचा अपव्यय होणार नाही याची काळजी घेऊन तीन मिनिटात तो विषय आपल्यासमोर मांडण्याचा आपला प्रयत्न आहे. सो याच संदर्भात मुद्द्याचं बोला अशा सदराखाली जे व्हिडिओ असतील ते आपण अवश्य बघा. अत्यंत कमी शब्दामध्ये पूर्ण आशय आपल्यापर्यंत पोहोचेल अशी काळजी घेऊन ते व्हिडिओ बनवण्याचा आपला प्रयत्न आहे की जेणेकरून फायनान्स सेक्टरमध्ये आपण अपडेटेड राहाल. त्याचबरोबर कोणतं रजिस्ट्रेशन घ्यायचं, कशा पद्धतीने पुढे काम करायचं या संदर्भातली पूर्ण माहिती आपल्याला कमी वेळात मिळेल आणि त्याप्रमाणे आपण ऍक्ट करू शकाल अशा स्वरूपाचे हे सदर आहे. या सदरातला जो पहिला व्हिडिओ आहे तो मल्टीस्टेटवरती असणार आहे. सो <clears throat> तो व्हिडिओ लवकरच येईल, आपण तो बघा आणि आपला अभिप्राय कळवा. Thank you.